जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वाहनधारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. शासकीय प्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात आर टी ओने आता वाहतूक नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. त्याशिवाय दंडाच्या रकमेत देखील मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या खिशाला मोठी कात्री लागू शकते. सरकारी परिवहन कार्यालय येत्या एक तारखेपासून अर्थात शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून नवीन नियम लागू करणार आहे. या नवीन नियमानुसार आता अठरा वर्षापेक्षा कमी वयोगटातील कोणीही वेगात गाडी चालत असेल तर त्याला पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो व तसेच वेग मर्यादा ओलांडल्यास एक हजार ते दोन हजार रुपये दंड, त्यासोबतच परवान्याशिवाय अर्थात ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय वाहन चालविल्यास पाचशे रुपये दंड भरावा लागणार आहे. तर हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये, त्यासोबतच सीट बेल्ट न लावल्यास देखील शंभर रुपये दंड म्हणून भरावे लागतील. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता जर का अठरा वर्षापेक्षा कमी वयात वाहन चालवले तर त्याचा परवाना रद्द केला जाईल व त्याला पंचवीस वर्षांपर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. हे नवीन नियम शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.